आपण गौसिद्ध लेणं पाहून आल्यानंतर सरळ एक दोन पाण्याची टाकी आहेत व दोन पाण्याच्या टाकींच्या 100 ते 200 फूट पुढं आल्यानंतर डाव्या हाताला खाली उतरायचं आहे व खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला जायचं आहे. आणि याची आणखी महत्त्वाची खूण म्हणजे हे पाहू शकतो, खडी क्रशरचे मशीन आहे. या खडी क्रशर मशीनच्या ह्या डोंगराच्या बरोबर आतमध्ये घळईमध्ये लेणं आहे. हा मिरज तालुक्याचा भाग, हे खूप मोठं पठार. तर चला, दोन पाण्याची टाकी पाहून आपण आता जे गडावरचं उंदरोबा लेणं आहेत पाहण्यासाठी जात आहे. वरच्या बाजूस एक आपल्याला नॅचरल क्यूज पाहायला भेटत आहे. छोटेखानी लेणं आहे हे सिंगल. हे पाहू शकतो, असं कोरण्याचा प्रयत्न केला आहे. ही दोन पाण्याची टाकी, या ठिकाणी दोन पायऱ्या कोरलेल्या आहेत. ते अर्धवट लेणं खोदण्याचा प्रयत्न केला आहे व त्या ठिकाणावरून 200 फूट पुढे यायचं आहे आपणाला. लेणीकडे जाण्याचा मार्ग असा ॲरो दाखवून करण्यात आला आहे. आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहोत. हे पहा, असा या ठिकाणी व्यवस्थित असा नावसुद्धा लिहिण्यात आलं आहे. हे पहा, चला लेणं पाहायला जाऊ. गोसिद्ध लेण्यापासून वर आल्यानंतर डाव्या हाताने खाली उतरून आपणाला लेणीपर्यंत पोहोचायचं आहे. ॲरो दाखवण्यात आले आहेत व्यवस्थित. त्यानंतर उजव्या बाजूला आपणाला जायचं आहे. थोडी अडचण आहे पण जाता येते व्यवस्थित. हे पहा, ॲरो दाखवण्यात आले आहे. 2 मिनटात आपण पोचून जातो. हे पहा, लेण्यामध्ये आपण पोचून गेलो. असं हे लेणं आहे.
हे लेणं पाहून आपण ह्याच्या वरच्या बाजूस स्तूप वगैरे आहे, तो पाहून घेऊ. आपले पार्टनर हे पहा, असा आहे स्तूप व आतमध्ये हा असा स्तूप पाहायला भेटतो आपणाला. अर्धवट कोरलेला हा स्तूप आहे. हे असं कोरीव लेणं. पूर्वी या ठिकाणी खांब असावा, सध्या तो नाही. हे असं लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. चारही लेणी आपण पाहिली आहेत व्यवस्थित. याही ठिकाणी लेणी कोरण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
या लेणीचे नाव उंदरोबा लेणी असे यामुळं पडले का की घरात आपले उंदीर वगैरे असतात व आपण इथली माती नेऊन घरात टाकली कुठेतरी जिथे उंदीर जास्त असतात तर उंदीर नाहीसे होतात, त्यामुळे या जागेला उंदरोबा लेणी असे बोलतात.
याही बाजूला एक खांब असावा, तोही नष्ट झाला आहे. व हे सर्व पाहून आपण आता या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण झाली आहे. लेणीमध्ये दोन लेणी आहेत. असं एक पुढच्या बाजूस अजून काय आहे का पाहू. बहुतेक असा रोड गेला आहे. अडचण खूप आहे परंतु त्या ठिकाणी. चला आता आपण जुना पन्हाळा या किल्ल्याच्या घेऱ्यामध्ये एकूण 4 लेणी समूह आहेत. त्याच्यामध्ये गिरिलिंग लेणं व उंदरोबा लेणी. गडाच्या परिसरामध्ये एकूण 4 लेणी आपणाला पाहायला भेटतात. उंदरोबा लेणी, गौसिद्ध लेणी व gosiddhaleni पाहून giriling लेणी आणि tighailaeni अशी 4 लेणी आहेत. या अशा कोरीव पायऱ्या आहेत. एक तलाव आहे, त्या मार्गाने जाणार आहोत. गड पाहून परतीच्या प्रवासाला आता निघत आहे. साधारण 9 वाजेपर्यंत आपण 9 ते 9:15पर्यंत आपण या मार्गे येतो व समोरच्या बाजूस त्या ठिकाणी गौसिद्ध लेणी आहे. गौसिद्ध लेणी करून तसंच त्या ठिकाणी गेल्यानंतर 2 पाण्याची टाकी व उंदरोबा लेणी आहे.
आता आपलं प्रत्येक गडावर जसं किंवा होतच आपलं जाऊशीच नाही वाटत, पण जायचं पण आपला भागच आहे. चला.
गडावर आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कचरा, प्लॅस्टिकच्या बॉटल, जे खाण्याच्या वस्तू आणल्या त्याचे पॅकेट वगैरे जे असतील मोकळे, ते गडावर काही टाकू नका. सर्वत्र खूप सुंदर व सुरेख आहे. असाच आपले गड राखा. अशी एक नॅचरल क्यूज पाहायला भेटत आहे, मोठी नॅचरल क्यूज किंवा मॅनमेड आहे. ही जर हे जर पॅक असतं ना तर खूप मोठं लेणं झालं असतं हे. असे छोटे मोठे गुहा लेणी पाहायला भेटत आहेत. समोरच्या डोंगरावर त्या ठिकाणी एक मोठं लेणं गुहा असावं, ते आता आपण पाहू. गडावर जाताना आपणाला हे असं एक मोठं गुहा पाहायला भेटत आहे. या समोरच्या डोंगरावरून ही अशी आपणाला दिसते, खूप मोठी आहे. गिरिलिंगवरून वर आल्यानंतर हा तलाव आहे, मायका देवीचं मंदिर, व त्याच्या पुढं आल्यानंतर या ठिकाणी तिघही लेणीला जाण्याचा मार्ग आहे. मार्ग व्यवस्थित आहे, चुकण्याची शक्यता बिलकुल नाही. गिरिलिंगच्या लेण्यापासून 10 मिनिट आपण तिघईच्या लेणीपाशी पोहोचून जातो. हे पहा, असा लेणीचा परिसर आहे. असं पाहायला भेटतं आपल्याला लेणीमध्ये. व त्याच्या बाजूला काय आहे का तेही पाहू. नॅचरल केव्ज आहे भाग. चला, giriling लेण्याचा परिसर वरून पाहिला तर आपणाला असा पाहायला भेटत आहे. गिरिलिंगच्या लेणी आपण आता व्यवस्थित पाहणार आहोत. तिघाईची लेणी पाहून आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपण पोचत आहे.
एक लेण आहे. या ठिकाणी एक छोटी महर्षी पराशर यांचं ध्यान गुफा आहे. ही रूम आहे. या ठिकाणी एक आहे. हे असा महादेवाचे पिंड. एक लेण आहे असं. दत्त मंदिर आहे आत. हे पहा. गिरलिंग देवस्थानाचा व लेणीचा परिसर आपणाला असा पाहायला भेटत आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असणारे अप्रतिम लेणी. आपणाला लेणी किंवा गुहा पाहायला भेटत आहे. प्रथम ती जाऊन पाहू आपण. अशी छोटी गाणी आहे गुहा. ठीक आहे, नॅचरल आहे. आपली गाडी या ठिकाणापर्यंत येते व आपण आता लेणी पाहण्यासाठी जात आहे. अशा या प्राचीन पायरी मार्गाने आपण लेणीपर्यंत पोहोचून जातो. हे असं पाहायला भेटत आहे व आपण प्रथम खालील बाजूस विहीर आहे ती पाहून घेऊ. ही एक अशी नॅचरल केव्ज आहे. वरच्या बाजूस सुद्धा गुहा आहे, कोरण्यात आली आहे. वरच्या बाजूने पाहू आपण. उंदरोबा लेणं. आता आपण गोसिद्ध लेणं पाहिलं.